घरी मुंगूस आलेला आहे आणि ते मुंगूस आहे ना, ते केशर आंब्याच्या खड्ड्यामध्ये गेलं आणि तिथे गेलं, आता गवतामध्ये चाललेलं आहे. तेव्हा समोरच्या साईडला मुंगूस आहे. तर हे मुंगूस. नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. तर आपण माऊली भैयाला अंगणवाडीतनं घेऊन आलेलो आहोत. काय केलं रे,
नाही तर फेकता फेकता ना उमटलं.
काय केलं शाळेमध्ये?
मी ब सगळी भांडी कुंडी फेकत होता तर मग उमटलं लागलं.
लागलं?
हा.
लिहिलं का काय?
नाही दीर्घ केला.
काहीच केलं नाही का? गिरगुट?
हा.
मग गिरगुटच करायचा का?
हा, दीर्घ केला.
मग मोठा झाल्यावर काय होणार आहे?
ठेवले ठेवले ठेवले
हा, मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
ठेवले हमाल.
सिव्हिल इंजिनियर, मग अजून पोलीस पण होणार आहे का?
हा. हा,
बरं बरं. आणि सार्थकन तू काय करणार आहे?
थांबते का मी गोळ्या घालून आंबुलन्स तिथलं कोब्याला मोठा लावून मग खाली जाते पडते, मला नाही लागत. मी खाली जमिनीवर घालतात गोळा करतो ती लरी स्विमिंग पूल करणार मला म्हटलं पावणार मी.
पाहणार का?
हा.
स्विमिंग पूल पण करणार का तुझ्या मित्रासाठी तू?
हा.
बरं बरं बरं
आणि मित्र पण पावणार पा कपड्यावर आणि अंडर पॅन्टवर.
बरं बरं बरं
आणि मी पण ह्या गावात पावणार आणि ह्या गावात पावणार.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय. मित्रांनो, आपल्या घरी मुंगूस आलेला आहे आणि ते मुंगूस आहे ना, ते केशर आंब्याच्या खड्ड्यामध्ये गेलं आणि तिथे गेलं, आता गवतामध्ये चाललेलं आहे. तेव्हा समोरच्या साईडला मुंगूस आहे. तर हे मुंगूस आहे बरं का, खूप चांगला आहे. तर मित्रांनो, हा जो परिसर तुम्हाला दिसतोय ना, तो चिंचगाव महादेव टेकडी इथला परिसर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं संध्याकाळी शांत वातावरण असतं, परिसर स्वच्छ आहे, आजूबाजूला झाडी भरपूर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो परिसर आहे ना, तो भरपूर हाईटवरती आहे, म्हणजे असा डोंगर भाग असतो ना, तिथे हा परिसर आहे. त्याच्यामुळं इथे भाविक भक्त वगैरे दर्शन घेण्यासाठी येतात. कुर्डवाडी, बोसरे किंवा बरीचशी लांबून लोक इथे येतात दर्शन घेण्यासाठी महादेवाचं. स्वच्छता पण आहे इथे. हा समोरच्या साईडचा परिसर आहे.
पार्किंग व्यवस्था इथे आहे. घराकडे जाताना आता आपण म्हणजे चिंचगाव टेकडी उतरतानाचा हा परिसर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताणतणाव आला असेल वगैरे तर जरा फ्री माइंड होण्यासाठी तुम्ही अशा ठिकाणावर जायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये इथे भरपूर गर्दी असते म्हणून ते गेट केलेलं आहे बघा. हा कुर्डुवाडी बार्शी रोड आहे. संध्याकाळच्या टायमिंगला जरा स्लो गाडी चालवा, टू व्हीलर असेल तर. हे वैशाली हॉटेल आहे.
हे काय करतोय?
आता मला तर हाय काय कापाय.
काय करतोय?
बघा की काय कापायला.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.